मी फार फॉर्च्युनेट आहे. मी जिल्हा परिषदेची अध्यक्ष झाली. मी 2.5 वर्ष जिल्हा परिषदची अध्यक्ष होती, पण माझ्या वडिलांनी किंवा माझ्या थोरल्या भावानी कधीच माझ्या जिल्हा परिषदेच्या कामकाजामध्ये कधी इंटरफिअरन्स केला नाही. म्हणजे मी ज्या वेळेला त्या पदावर बसली, माझ्या जिल्हा परिषदच्या कार्यालयामध्ये सुद्धा ते एकदा आलेले नाही आहेत. सो तो एक त्यांनी ठामपणे, म्हणजे मला माहिती होतं की मला जेव्हा अडचण येईल किंवा मला कुठेतरी त्यांचं गायडन्स लागेल, त्यावेळेला ते आहेत. बॅक ऑफ the mind तो सपोर्ट आपल्याला गरजेचा असतो. पण त्यांचं असं मत होतं की ठीक आहे, तू एकदा कदाचित चुकशील, एकदा काहीतरी राहून जाईल, पण त्याच्यातूनच आपल्याला शिकायला मिळत असतो. तो ही मानसिकता महिलांमध्ये, ज्या खासकर निवडणुका लढवतात, ज्या नगरसेविका होतात किंवा सरपंच होतात, पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषदवर जातात, त्यांनी ही मानसिकता ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि 5 वर्षाचा कार्यकाळ काही छोटा कार्यकाळ नसतो.
हो हो.
If you are a good learner, if you intend to be a good learner, तुम्ही 6 महिन्यातच सगळं शिकू शकता.